गगनबावडा तालुक्यातील तिसंगी इथल्या म.ह. शिंदे महाविद्यालयात वार्षिक पारितोषिक कार्यक्रम उत्साहात पार पडला. शिवाजी विद्यापीठाच्या परीक्षा मंडळाचे संचालक डॉक्टर अजितसिंह जाधव यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत गुणवंत विद्यार्थ्यांना गौरवण्यात आलं. गगनबावडा तालुक्यातील तिसंगी इथल्या म.ह. शिंदे महाविद्यालयात वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ पार पडला. शिवाजी विद्यापीठाच्या परीक्षा व मूल्यमापन मंडळाचे संचालक डॉक्टर अजितसिंह जाधव यांच्यासह संस्थेचे अध्यक्ष PG Shinde, सचिव स्वप्नील शिंदे, संचालक बंडोपंत पाटील, माजी सभापती एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत पारितोषिक वितरण झालं. आजच्या विद्यार्थ्यांनी आभासी जगामधून बाहेर पडून वास्तव जगाचा अभ्यास करायला हवा, आपले छंद जोपासायला हवेत, मनातला न्यूनगंड आणि भीती काढून टाकली पाहिजे, तरच आपला विकास होईल, असे उद्गार डॉक्टर अजितसिंह जाधव यांनी काढले. विद्यार्थ्यांनी आयुष्याला गांभीर्यानं घ्यायला हवं. आजचा काळ हा स्पर्धेचा काळ आहे. विविध आव्हानांना स्वीकारून तुम्ही टाईम मॅनेजमेंट केलं तर यश निश्चित मिळेल, असा आशावादही डॉक्टर जाधव यांनी व्यक्त केला. दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज यांचा आदर्श आणि महाराष्ट्रातील समाजसुधारकांचा आदर्श आजच्या विद्यार्थ्यांनी घेणं आवश्यक आहे. कष्ट आणि मॅनेजमेंट योग्य वेळी केले तर आपणही यशस्वी जीवन जगू शकता, असा सल्ला PG Shinde यांनी दिला. यावेळी विविध स्पर्धेमध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार, स्पर्धा परीक्षेमधील गुणवंत विद्यार्थी विद्यार्थिनी, प्राध्यापक, गांधी विचार संस्कार परीक्षा उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार, क्रीडा स्पर्धेचा पारितोषिक वितरण समारंभ याचबरोबर विविध स्पर्धांचं बक्षीस वितरण झालं. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर RS Ponde यांनी कॉलेजच्या उपक्रमांचा आढावा घेतला. सांस्कृतिक विभागाचे अहवाल वाचन प्राध्यापक SL Pawar यांनी केलं. यावेळी doctor PK Pawar, doctor Vinod Kamble, doctor SK Mengane, doctor SA More यांनीही मनोगतं व्यक्त केली. या कार्यक्रमासाठी विविध पारितोषिक वितरणाचे पुरस्कर्ते, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी, प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी उपस्थित होते.